राधानगरी शालेय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. राधानगरी राधानगरी तालुक्यातील शालेय स्तरावरील वार्षिक तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन खराडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सरवडे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग घेतला होता. खेळाडूंनी धावणे, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी आदी विविध प्रकारच्या खेळांमध्ये आपल्या अद्वितीय कौशल्याचे प्रदर्शन केले. खेळाडूंनी दिलेल्या उत्तम कामगिरीमुळे स्पर्धेला एक वेगळेच वैभव प्राप्त झाले. अनेक शाळांचे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चमकले. शालेय स्तरावरूनच खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे, त्यांच्यातील गुणांना वाव मिळावा या हेतूने तालुकास्तरीय स्पर्धा घेतल्या जात असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी खराडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सरवडेचे मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग, क्रीडा शिक्षक, पालक तसेच स्थानिक ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना खेळाच्या माध्यमातून शिस्त, संघभावना व आत्मविश्वास विकसित करण्याची संधी मिळते, हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य ठरले. या स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या विजेत्या खेळाडूंना आगामी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवडण्यात येणार आहे. त्यामुळे खेळाडू व पालकवर्गात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळत आहे. एकूणच राधानगरी तालुक्यातील शालेय क्रीडा स्पर्धा ही खेळाडूंच्या कला कौशल्याला चालना देणारी ठरली असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मोठे व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ठरली आहे.